नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे CollectiveReading करणार आहोत आणि पाहणार आहोत भगवान बुद्ध तुम्हाला काय सांगू इच्छितात. The devil पहिलं कार्ड आहे. Seven of Wand, Eight of Wand, the Fool, Seven of Cup, Death. Bottom of the डेकचं card आहे टेन ऑफ सॉर्ड. मध्यभागी आहे एट ऑफ वँड आणि डेथ कार्ड आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे टेन ऑफ सॉर्ड. भगवान बुद्ध तुम्हाला सांगू इच्छितात की तुमची जी काही नकारात्मक ऊर्जा होती तिचा अंत झालेला आहे. तुम्ही आधी किंग ऑफ कपच्या ऊर्जेमध्ये होतात, पण काही काळासाठी, काही दिवसांसाठी किंवा काही काही गोष्टींनी नकारात्मक जे झालेले होतात त्यामुळे तुमची नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रास देत होती आणि त्यामुळे तुम्ही संघर्ष करत होतात. तर त्या तुमच्या स्थितीचा आता अंत झालेला आहे. तुमचा पुनर्जन्म झालेला आहे. तुमचं तुम्हाला कळलंय की काय होतंय तुमच्या बाबतीत आणि हे ब्रह्मांडाचे आशीर्वाद तुम्हाला आहेत म्हणून तुम्हाला हे कळतंय. नाहीतर आपल्याला आपण कुठे चुकतोय हे कळणं सुद्धा अवघड होतं आणि त्यामुळे आपण त्याच गोष्टींमध्ये अडकून राहतो. तर भगवान बुद्ध तुम्हाला सांगतायत की तुला हे कळतंय म्हणून तू नशीबवान आहेस आणि त्यामुळे एका नवीन यात्रेवर तू जात आहेस.
ब्रह्मांडाचे तुला आशीर्वाद मिळाल्यामुळे समर्पित भावाने तू पुढे जात आहेस. त्यामुळे भ्रमित स्थितीमधून बाहेर पडणं तुला शक्य होत आहे. ब्रह्मांडाने दिलेली ही एक संधी आहे जी तुला मिळालेली आहे आणि यामुळेच तू क्वीन ऑफ वँडच्या ऊर्जेमध्ये येऊ शकत आहेस. यामुळेच तुला जे स्वप्न पूर्ण करायचं आहे त्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या तू करू शकतेस, कारण तुझं तुला कळतंय की काय करायला हवं, काय नको, कुठे चुकतंय. आणि हीच मोठी दैवी देणगी तुला ब्रह्मांडाने दिलेली आहे की आपल्यात जे दोष आहेत ते आपल्याला कळणं. आणि जजमेंटचं हे कार्ड सांगतंय की आता जो संघर्ष आधी होत होता, जी नकारात्मकता काही दिवस त्रास देत होती, ज्यामुळे संघर्ष करावा लागत होता, त्याचा आता उपचार झालेला आहे. तुझं तुला कळलंय की काय आपल्यातलं नकारात्मक आहे जे आपल्याला त्रास देतं आणि त्यामुळे ते घाव आता बरे झालेले आहेत. आणि यामुळेच जे तुझं लक्ष आहे, जे ध्येय आहे ते तू पूर्ण करू शकत आहेस. आणि बॉटम ऑफ the डेकचं page of कपचं card शिवाय एस ऑफ पेंटॅकलची कार्ड ही सांगतायत की शिकण्याची इच्छा आहे, नवीन सुरुवात करण्याची तयारी आहे आणि हेच पुढे जाण्यासाठी आवश्यक आहे. आणि मेहनत सुद्धा महत्वाची आहे. मेहनत न करता सहज सगळ्या गोष्टी प्राप्त होतात का? श्रद्धा, विश्वास या महत्वाच्या गोष्टी आहेत, पण मेहनत सुद्धा काही ठिकाणी लागतच असते. मग त्या त्या ठिकाणी त्या त्या गोष्टी जर योग्य प्रमाणात वापरल्या तर ते ध्येय पूर्ण होणार आहे. आणि त्या तुला कळत असल्यामुळे तुझ्यासाठी ज्या गोष्टी अवघड होत्या त्या आता सोप्या होत आहेत. हळूहळू का होईना पण तू योग्य दिशेने पुढे जात आहेस. आता भगवान बुद्ध तुम्हाला काय सांगू इच्छितात, तुम्ही काय करायला हवं?
भगवान बुद्ध सांगतायत, किंग ऑफ पेंटॅकल्सची ऊर्जा तुमची आहे, तुम्ही समृद्ध आहात. तुम्हाला आता ते जे मोठं पद आहे त्याची जबाबदारी पार पाडता यायला हवी. त्या दृष्टीने नियोजन करून त्या दृष्टीने सगळ्या गोष्टी आता पुढे करायला हव्यात. जे ज्ञान तुमच्याकडे आहे, जे काही तुम्ही प्राप्त केलेलं आहे, त्याद्वारे इतरांना मार्गदर्शन करणं हे आता तुमचं काम आहे. आतापर्यंत तुम्ही एका चौकटीत स्वतःला जे ठेवलेलं आहे त्या चौकटीच्या बाहेर येण्यासाठी आता प्रयत्न करा. नाईट ऑफ सॉर्ड आणि इथे the world card. World card सांगतंय की ती क्षमता तुमच्याकडे आहे, तुम्ही ते करू शकता. त्या गोष्टी आता वेगाने करायला हव्या आहेत. ते विचार तुमचे वेग जेव्हा घेतील त्यावेळी तुम्ही तुमच्या त्या चौकटीच्या बाहेर निघू शकता. आता आपण पाहू की आत्ता तुमचं कुठे चुकतंय, काय करायला हवं, जिथे कोणत्या गोष्टीत बदल करायला हवा. Four of sword. Four of सॉर्डचं हे कार्ड सांगतंय की तुम्हाला हा संघर्ष नको वाटतो. तुम्हाला असं वाटतं की सगळं सहज व्हायला पाहिजे, प्रार्थनेवर भर देऊन सगळ्या गोष्टी होत जायला पाहिजेत. पण ब्रह्मांड सांगतं की संघर्ष सुद्धा महत्वाचा आहे, तो तुला घडवतो. आणि भगवान बुद्ध तुम्हाला सांगू इच्छितात की तुम्ही प्रार्थना करत राहा, पण जे द्वंद्व किंवा जो संघर्ष तुम्हाला ब्रह्मांड देत आहे तो सुद्धा महत्वाचा आहे. तोच तुम्हाला खूप मोठ्या पदावर नेऊ शकतो, तोच तुम्हाला घडवू शकतो.
आणि त्यातूनच तुम्हाला इतरांचं दुःख कळू शकतं, त्यातूनच तुम्ही इतरांना समजून घेऊ शकता, त्यातून तुमची अंतर्ज्ञान शक्ती वाढणार आहे आणि ईश्वरी कार्य जे देवदूतांनी तुम्हाला सोपवलेलं आहे ते करण्यास सोपं जाऊ शकतं. आणि हे कार्ड सुद्धा तेच सांगतंय की हा संघर्ष जे काही तुम्ही पाहाल, ऐकाल किंवा ज्या स्थितीमधून तुम्ही जाल त्यानंतर तुम्हाला कळेल दुःख काय असतं, ती वेदना काय असते आणि त्यामुळेच तुम्ही इतरांचा उपचार करू शकाल, त्या योग्य तुम्ही व्हाल. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळत असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.